नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये बी जे पीने केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. रात्री ते नागपूरमध्ये आले असता नागपूर विमानतळावर त्यांचे प्रचंड स्वागत करण्यात आले. यावेळेस मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते इथे त्यांच्या स्वागतासाठी आले होते. त्यानंतर धंतोली येथील बी जे पी कार्यालयासमोरही महिलांनी जल्लोष केला त्यांना उमेदवारी मिळण्याबाबत. याशिवाय चंद्रपूर मतदारसंघामध्येही के मंत्री श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना उमेदवारी घोषित झाल्याने चंद्रपूरमध्येही आनंद व्यक्त होत आहे. सर्वांना असे वाटले होते की पुन्हा हंसराज अहिर यांनाच उमेदवारी मिळेल, पण तसे झाले नाही. बी जे पीने यावेळेस सुधीरभाऊ यांना उमेदवारी दिली. बीडमध्ये पंकजाताई मुंडे यांना उमेदवारी दिली, त्यांच्या बहिणीला कट केले आहे. वर्धा येथे बी जे पीने श्री रामदासजी तडस यांना उमेदवारी दिली आहे. यवतमाळ वाशिम मतदारसंघमधील खासदार भावनाताई गवळी या शिवसेनेमध्ये गेल्या असल्याने ती जागा आजही शिंदे गटाकडे असल्यामुळे तिथे बी जे पीने आपला उमेदवार घोषित केला नाही. बहुतेक शिंदे गटाकडून भावनाताई गवळी या पुन्हा रिंगणात राहण्याची दाट शक्यता आहे.